आमच्यावर होणारा अन्याय हा प्रखरपणे तुम्ही मांडलात. प्रत्येक वेळी पत्रकार बंधूंनी आम्हाला साथ दिली आणि आपण जो आमचा जो लढा आहे तो लढा आपण मांडलात आणि त्याच्यामुळेच आम्ही आज या ज्या गोष्टी आहेत आपल्यासमोर ठेवू शकलो आणि आमच्या गोष्टीवर आम्हा लोकांवर झालेला अन्याय कशा पद्धतीने करण्यात आला हे आम्ही संपूर्ण आपल्या महाराष्ट्रातील जनतेला हे कळून चुकलं की सासोलीवरती काय अन्याय झाला आहे. तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपल्याला माहिती आहे की जिल्हा नियोजनच्या मिटिंगच्या वेळी ज्या पद्धतीने पालकमंत्र्यांनी शाळा घेतली होती जिल्हाधिकाऱ्यांची, तर त्यानंतर सासोली हा विषय पूर्ण वेगळ्याच याने सगळ्यांपर्यंत पोहोचला. पण मुख्य विषय असा होता की त्यानंतर एक प्रेस कॉन्फरन्स झाली जमीन मालकांची आणि त्यांनी जे आरोप किंवा त्यांनी जे आपलं जे म्हणणं मांडलं आहे ते आणि जे आरोप केले त्यांचा एकतर आम्ही पहिल्यांदा सगळ्यात मेन म्हणजे खंडन करतो. जे चुकीचे त्यांनी आरोप केलेले आहेत त्याच्यावरती जे काही योग्य ती कारवाई करायची असेल ती आम्ही करूच. पण त्यामध्ये त्यांनी म्हटलं होतं की काही मूठभर लोकांचाच ह्या गोष्टीला विरोध आहे म्हणून. मुळात हे चुकीचं आहे. मूठभर लोकांचा विरोध नाही आहे. आमच्यावर आपण लोकं बघता एका एका कुटुंबामध्ये सातबारामध्ये 15-15, 20-20 माणसं आहेत आणि त्यापैकी एक किंवा दोन माणसंच प्रत्येक वेळी आपल्या लढ्याला समोर जाताना आपल्याला दिसतो. त्यामुळे अनेक लोकांचा, सगळ्याच लोकांचा सहकार्य आपल्याला आहे. कारण आम्ही ज्यावेळी कलेक्टरच्या विरोधात ज्यावेळी उपोषणाला बसलो त्यावेळी 101च्या वर सह्यांचं निवेदन आम्ही त्यांना दिलं होतं. म्हणजे लोकांचा विरोध आहे त्यावरून सिद्ध होतं. एक विषय झाला. त्यानंतर दुसरी गोष्ट सांगायची वेळी ती त्यांचं म्हणणं होतं की मोजके माणसांनीच मोजणीला विरोध करायला ते पुढे येतात, बाकीचे कोणी येत नाही आहे. आणि दुसरीकडे ते म्हणतात की 200 माणसांना मी आतमध्ये कसं घेऊ, म्हणजे याचा अर्थ बाहेर 200 माणसं थांबली होती, त्यांना तुम्ही आतमध्ये घेतलं नव्हतं. म्हणजे आमचा त्यांच्या मोजणीला कधी विरोध नव्हता. त्यांनी प्रोजेक्ट करतायत त्या प्रोजेक्टलाही आमचा कधी विरोध नाही आहे. सगळ्यात सांगायची गोष्ट, त्यांनी कुठचाही प्रोजेक्ट करावा त्यांच्या प्रोजेक्टला आमचा विरोध नाही आहे, जमीन मोजणीलाही विरोध नाही. पण आमच्या जमीन मोजणीमध्ये पोट हिस्सा मोजणीला आमचा विरोध होता. आमचं म्हणणं होतं की पोट हिस्सा मोजताना सहभागधारकांच्या सगळ्या संमतीची आवश्यकता आहे, ती तुम्ही घ्या. त्यानंतर प्रत्येकाचा हिस्सा, प्रत्येकाचं शहर त्या ठिकाणी ठरलं पाहिजे आणि त्यानंतर पोट हिस्सा मोजणी आपण करायला हवी. ह्या गोष्टीसाठी आम्ही आग्रही होतो. पण ते तसं न करता त्यांनी जो चांगला भाग अडवलेला आहे, जसं 145मध्ये जे सर्वे नंबरमध्ये चांगला जो भाग अडवला आहे तोच त्यांना मोजून आपला हा पोट हिस्साही दाखवायचा आहे. त्यानंतर बाकीचे गावातले जी लोकं आहेत ती झुलत राहिली तरी चालतील. मग आमचा त्या गोष्टीसाठी पूर्णपणे विरोध होता आणि आम्ही तो विरोध दाखवलेला आहे. त्यानंतर त्यांनी असं म्हटलं होतं की लोकल पॉलिटिक्सवाले सगळे आमच्याबरोबर आहेत आणि त्यांचं साथ आहे आणि त्यामुळेच आम्ही त्यांना ब्लॅकमेल करणं किंवा त्यांच्याकडनं पैसे उकळण्यासाठी हे करतोय. महत्त्वाची गोष्ट आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे, या अगोदरची प्रेस कॉन्फरन्स त्यांची एक झाली होती किंवा त्यांनी पत्रकारांना त्या ठिकाणी बोलवलं होतं, त्यावेळी कोणी अरेंज केली होती हे सगळ्यांना माहिती आहे. त्यामुळे लोकल पॉलिटिशियन त्यांच्याबरोबर आहेत की आमच्याबरोबर आहेत ते आम्हाला माहिती आहे. आणि जे लोक आमच्याबरोबर होते ते त्याबरोबर त्यांच्याबरोबर राहून त्यांना किती सहकार्य करतात आणि त्यामुळे हे गोष्टी कुठेपर्यंत पोहोचल्या सगळ्यांनाच माहिती आहे. त्यामुळे आम्हाला कुठच्याही लोकल पॉलिटिशियनची साथ नाही, आम्हाला साथ आहे ती टॉप लेवलच्या पॉलिटिशियनची, जसं की पालकमंत्र्यांची, कारण पालकमंत्र्यांनी आम्हाला, आम्ही पहिल्याच वेळी उपोषणाला बसल्यानंतर सनदसुद्धा पुनर्विलोकनला घेतली होती पालकमंत्र्यांनी, मग त्यांचं आम्हाला भरपूर सहकार्य लाभलेलं आहे. त्यामुळे आम्हाला टॉप लेवलच्या सगळ्या लोकांची साथ आहे, कारण त्यांना गावावर होणारा अन्याय काय आहे तो समजतो. आणि लोकल पॉलिटिशियन्स जे कोण असतील आणि ज्यांना स्वतःचा फायदा करून घ्यायचा आहे ते त्यांच्याबरोबर आहे, त्यांच्याबरोबर जाऊ दे, त्यांना त्यांचा पैसा आणि सगळ्या गोष्टी लग लाभो, आम्हाला त्यांच्याशी काही देणं घेणं नाही आहे या गोष्टीसाठी. परत दुसरी गोष्ट, त्यांनी असं म्हटलंय की आम्ही इथं आलो म्हणून सासोलीच्या जमिनीला भाव आला. चुकीची गोष्ट आहे. मोपा एअरपोर्ट आला आणि MIDC आली म्हणून तुम्ही इथे आला सासोलीला, कारण तुम्ही इथं आलात जमिनी खरेदी करत घ्यायला, तुमचा फायदा जपण्यासाठी आला, तुम्ही सासोलीचा फायदा जपण्यासाठी आलेला नाही आहात. सासोलीचा फायदा करायचा असेल तर तुम्ही कवडीमोल किमतीने जमिनी खरेदी केल्या नसत्या, तुम्हाला तुमचा फायदा करून घ्यायचा होता. आणि दुसरी गोष्ट, त्यांनी म्हटलं की आम्ही बंजर जमिनी खरेदी केल्या. मुळात सासोलीमध्ये बंजर जमिनी नाही आहे, सांगायची गोष्ट आहे. पूर्ण हा भाग डोंगर भाग आपला आहे आणि त्याच्यामध्ये काजूचं सगळं उत्पन्न, त्यानंतर आंब्याचं उत्पन्न त्याकडे आम्ही करतो. आणि कोकण भाग म्हटल्यानंतर प्रत्येक गोष्टीवरती आपण डिपेंड आहोत. आमचे जे लोक आहेत ते डिपेंड आहेत. जसं की रानात मिळणारी झाडं, त्यानंतर कोकम, ह्या गोष्टींमध्ये पण आम्ही उत्पन्न घेतो. त्यानंतर अळंबी आहे आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे त्याच्यामध्ये पण लोक आपली उत्पन्न घेतात. म्हणजे प्रत्येक गोष्टीचं उत्पन्न घेणारी ही कोकणची संस्कृती आहे. त्यानंतर आपला सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे बंजर जमीन म्हटलं त्याने, ज्याचं जर बंजर जमिनीमध्ये आपण फुलवलं म्हणजे तो 145 त्यांनी एक मॉडेल दाखवला आहे त्यांनी. मी मुळात असं म्हणतोय की 145 जो एरिया आहे किंवा 143 हे दोन सर्वे नंबर आहेत ना, तो सासोलीचा सडा आहे. त्या ठिकाणी कातळ एवढं चांगलं आहे आणि त्यामध्ये चांगलं गवत उगवायचं आणि त्या ठिकाणी आमची लोकं गुरं चारवायला घेऊन जायची. आमची लोकं मूर्ख नव्हती, सडा त्यांनी जाळून टाकला असता, सड्यावरची झाडं तोडून टाकली असती, पण त्याच्यामध्ये त्यांनी गुरं चारून नेऊन उत्पन्नाचं साधन होतं आमचं. आणि ते साधन त्या ठिकाणी असल्यावर तुम्ही पूर्ण कंपाऊंड टाकून आज आमच्याच लोकांना हे सगळं सोडून आमच्या लोकांना कळण्याच्या सीमेमध्ये जावं लागतं. कारण उद्या कळण्याच्या सीमेवाले आम्हाला घेतील याची पण गॅरंटी नाही आहे. त्यामुळे बंजर, आणि त्यांनी म्हटलं की आम्ही लोकांकडनं बंजर जमिनी खरेदी केल्या, अशा जमिनी तुम्ही खरेदी केलेल्या नाही आहेत. आणि जर तसं खरेदी केलं तुम्ही केलं असतं तर तुम्ही त्या ह्याला तुमचं मार्किंग केलं असतं की आम्ही ह्यांच्याकडनं ह्या ह्या जमिनी घेतल्या म्हणून. तुम्ही फक्त शेअर खरेदी केलात, सातबारामध्ये असलेला शेअर खरेदी केला, तुम्ही बंजर जमिनी किंवा ह्या जमिनी किंवा ह्या जमिनी असं कुठेही स्पेसिफिक जमिनी खरेदी केलेल्या नाही आहात, तेही तुमचं चुकीचं आहे. त्यामुळे तुम्ही म्हणताय की बंजर जमिनी किंवा आम्ही चांगल्या जमिनी आणि आम्हाला हे लोक मोजणी रोखतायत, हे सगळं चुकीचं आहे त्यांचं म्हणणं. आम्हाला मोजणी रोखायची नाही, तुम्ही मोजणी करा, पण मोजणी करताना सर तुम्हाला पोट हिस्सा मोजणी करायची असेल तर पोट हिस्सा तुम्हाला ठरवावाच लागेल. लोकांच्या बरोबर बसून लोकांचा जो काय असेल त्याचे नकाशा पडले पाहिजेत, सातबारा वेगळे झाले पाहिजेत आणि त्यानंतर तुम्ही पोट हिस्सा जो काय असेल, कोणी कुठं राहायचं, त्यानंतर पोट खराबा किती आहे, त्यानंतर जमीन रस्त्याला किती गेलेली आहे, घळणीला जमीन किती गेली आहे, या सगळ्या गोष्टींचा तिथं सोक्षमोक्ष झाला पाहिजे. तुम्ही अडवणार ती जागा आम्हाला पाहिजे आणि ते तुम्ही जर करत असाल तर त्याला आमचा पूर्णपणे विरोध राहणार आहे. त्यानंतर त्यांनी खोटे गुन्हे आमच्यावरती दाखल केलेले आहेत. सांगायची गोष्ट म्हणजे आम्ही तुम्हाला अडवायला गेल्यानंतर तुम्ही आमच्यावरती खोटे गुन्हे दाखल करताय. इवन पालकमंत्र्यांनी त्याचा उल्लेख केलेला आणि एसपींना सुद्धा पालकमंत्र्यांनी मागच्या वेळी सांगितलेलं की कुडाळमध्ये मारहाण झालेला तुम्ही इथे दाखवताय सासवे दोडामार्गमध्ये आणि तिथं तुम्ही तक्रार करताय आणि आमची नावं त्याच्यामध्ये घालताय. तुम्ही असे अनेक गुन्हे दाखल करतायत, कारण तुम्हाला माहिती आहे जे लोक समोर आहेत त्यांना कशा पद्धतीने अडकवता येईल ह्याचा तुम्ही पूर्णपणे प्रयत्न करताय, म्हणजे जेणेकरून हे बाजूला झाले की ह्यांचा विरोध कोलमडून येईल आणि आपलं काम सोपं होऊन जाईल. त्यामुळे आम्ही त्यांना ह्या गोष्टीसाठी सुद्धा आम्ही दाद देत नाही आहोत. त्यामुळे ते कुठेतरी आमच्यावरती वेगवेगळे आरोप करतायत. एक झालं. दुसरी गोष्ट, जमीन मोजणीसाठी त्या दिवशी जो अधिकारी आला होता त्याचीसुद्धा आम्ही रितसर तक्रार केलेली आहे. मुळात आम्ही माहितीचा अधिकार पण टाकलेला, अजून आम्हाला मिळाली नाही माहिती. की माहिती मिळवली होती की आम्हाला किती लोकांना तुम्ही नोटिसा काढलात सहभागधारकांना आणि किती जणांना नोटिसा पोहोचल्या आणि पोट हिस्सा मोजणीसाठी कोणत्या कोणत्या कागदपत्रांची आवश्यकता लागते, अशी आम्ही एक माहितीचा अधिकार घातला. तो मिळाल्यानंतर आम्ही नक्कीच तुम्हाला ती माहिती पण मिळाल्यानंतर आम्ही आपल्याला देऊच. म्हणजे आणि त्याची तक्रार पण अशासाठी केलेली आहे की आम्हाला समजलं आहे की त्यांनी जो 145 सर्वे नंबर आहे आणि 143 सर्वे नंबर हा कळणीच्या सीमेला लागतो. त्यानंतर आजूबाजूला अजून पण सर्वे नंबर आहेत लागून, 140 आहे, 142 आहे. मग त्या लगतच्या भागधारकांना तुम्ही नोटिसा का नाही काढल्यात? उद्या सकाळी जर पोट हिस्सा मोजता मोजता समजा कळण्याच्या सीमेमध्ये गेला असता तर त्याला जबाबदार कोण आणि त्या लोकांना कसं कळलं असतं? मग इंडिव्हिज्युअल सातबारे पण आहेत 140, 142, त्यामध्ये जर गेले असतं तर मग ह्या सगळ्या गोष्टींचं म्हणजे तुम्ही कुठेतरी बेकायदेशीरपणे तुम्हाला पाहिजे ते सोयीस्कररित्या कोणाला ते नोट हे काढताय आणि त्यांना पोचले की नाही. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे नोटिसा काढताना मृत माणसांच्या नावे देखील नोटिसा काढली गेली आणि सगळ्यात मोठा आमचा आरोप आहे की मृत माणसांना नोटिसा पोस्ट पण झाल्या आहे. मग रजिस्टर लेटर मेलेल्या माणसाला तुम्ही नोटिसा पोस्ट करताय, मग त्यांच्या मालका म्हणजे वारसदारांना नको नोटिसा काढायला, मग त्यांना कसं कळणार की आपली तिथे जमीन मोजली जाते ती? मग तुम्ही मेलेल्या माणसांना नोटिसा काढताय आणि तुम्ही सांगताय की आम्ही सगळ्यांना नोटिसा काढल्या आहे आणि मेलेल्या माणसांना नोटिसा पोस्ट पण करते इकडचे पोस्ट खाते. म्हणजे किती त्यांचा कारभार चालला आहे. तो मग फक्त त्यांना दाखवायचं काय की आम्हाला हा जो आम्ही पोट हिस्सा बळकटवला आहे तोच आम्हाला पोट हिस्सा म्हणून पाहिजे आहे आणि त्यासाठी ही सगळी यंत्रणा त्यांची चाललेली आहे. आणि दुसरी गोष्ट सांगायची गोष्ट म्हणजे सनदीचा तर आम्ही तुम्हाला मुद्दामच सांगतोय की सनद पूर्णपणे बेकायदेशीरपणे झालेली आहे, कारण त्याला लागणारी कागदपत्र एवढी जी आहेत कागद की ते कागद त्यांनी अक्षरशः त्यांची पूर्तताच केलेली नाही कागदांची. आणि ज्यावेळी आम्ही उपोषणाला बसलो त्याच वेळी त्याचं पुनर्विलोकन करण्याचा विषय करण्यात आला आणि पुनर्विलोकन करताना सुद्धा पालकमंत्र्यांनी असं म्हटलं होतं की तहसीलदारांना कलेक्टरला विचारलं होतं की हे चुकीच्या पद्धतीने दिली गेली, तर त्यावेळी त्यांनी कबूल पण केलं होतं चुकीच्या पद्धतीने दिली गेली आहे म्हणून. पण अजूनपर्यंत आमचा फुटबॉल या ठिकाणी चाललेला आहे. इवन मी तुम्हाला सांगतो की नायब तहसीलदार नाना देसाई त्यावेळी होते, त्यांची टिप्पणी आहे इथे. या टिप्पणीची आम्ही आवर्जून तुम्हाला मुद्दामून दाखवतोय की त्याच्यामध्ये मी वाचूनच दाखवतो त्यांनी काय म्हटलं आहे ते. अर्जदार यांचे सातबाराला नाव दाखल नाही आहे, त्यानंतर तसेच सहहिस्सेदार यांची संमती नाही आहे, सदरचे क्षेत्र सामायिक असून दुरुस्ती आकारफोड पत्रक करून दुरुस्ती आकारफोड पत्रक नकाशा तयार करल्याशिवाय सनद देता येणार नाही. त्याचप्रमाणे ग्रामपंचायत ना हरकत दाखला नाही आहे, अधिकृत नकाशा नाही आहे, आरोग्य विभागाचा दाखला नाही आहे, हे नायब तहसीलदार म्हणतायत आणि ह्यांची टिप्पणी असताना देखील सुद्धा त्यांना सनद दिली गेली आहे.
ह्याच्यामध्ये नकाशा नाही आहे, काही नाही आहे. हे आम्ही कशासाठी म्हणतोय की ह्या गोष्टी आमच्यावर प्रशासनाने आमच्यावर अन्याय केला ह्या गोष्टीचा. म्हणजे हे कागद नसताना तुम्ही जर ह्या लोकांना जर सनद देऊ शकता तर मग सामान्य लोकांना का नाही सनद मिळू शकत? आणि तुमचे नायब तहसीलदार ते तुम्हाला त्याच्या त्रुटी काढतायत तरी असताना तुम्ही सनद दिलीत आणि तुम्ही आम्हाला सांगताय की जर चुकीची सनद असेल तर कोर्टात जावा. कोर्टात आम्ही गेलेलोच आहोत. जर समजा तहसीलदारांनी एखादी गोष्ट चुकीची दिली तर त्याची पुनर्विलोकन प्रांत कार्यालयातच होतं, म्हणजे ऑटोमॅटिकली आम्ही कोर्टातच आहोत. मग आम्ही कुठे कुठे कोर्टात गेलो नाही आहोत आणि तुम्ही आम्हाला सांगताय कोर्टात जावा म्हणून. म्हणजे तुम्ही पहिल्यांदा सनद मिळवणार बेकायदेशीररित्या आणि तुम्ही म्हणणार की तुम्ही कोर्टात जावा आणि तुम्हाला पाहिजे तर न्याय मिळवा. म्हणजे सामान्य लोकांना कशा पद्धतीने तुम्ही जेरीस जाणार हाच तुम्ही प्रयत्न करताय ना. त्याच्यानंतर तुम्ही म्हणाल तर नायब त्याच्यानंतर मंडळ अधिकारी यांनी पंचायती घातल्यात बघा सनदीसाठी, मुद्दाम दाखवतोय आम्ही तुम्हाला. ही पंचायती त्यांनी घालताना पूर्ण टायपिंग पंचायती आहे. आणि तुम्हाला काय तुमच्याकडे जे पंच होते ते तुम्हाला माहिती नव्हते कोण होते ते, त्यांची नावं तुम्ही अशी हाताने लिहून घातलात. आणि ती सुद्धा गोष्ट काय लिहिलात तुम्ही, संदीप गणपत नाईक सासोली आणि श्री मुकुंद एकनाथ गवस सासोली, ही दोन्ही माणसं सासोलीतली नाही आहे, दोन्ही माणसं सासोलीतली नाही आहेत पंचायतीला. आणि कसं आहे माहिती आहे, हा आहे गोव्याचा मुकुंद एकनाथ गवस, हा गोव्यातील आहे रहिवासी आणि यांनी ॲफिडेविट मारून दिलं की मी माझ्या वैयक्तिक कामासाठी तिथं गेलो होतो आणि तिथं एका मोठ्या अधिकाऱ्याने माझ्याकडनं सही मागून घेतली आपण म्हणून गेलोय म्हणून. आणि संदीप हा सासोलीचा नाहीच आहे, हा सतीश अनंत कोरगाव दुसऱ्या एका सनदीसाठी सतीश अनंत मुद्दाम नाव सांगतोय, माझ्या मते हा तिथं सेतू चालवतोय सतीश अनंत कोरगावकर. मग ह्या माणसाची सासोलीच्या पंचायतीवरती सही, ह्याला सासोलीचं काय माहिती आहे?
सासोली रहिवासी.
आणि वर आणि परत त्यांचं सगळं सासोलीचे म्हणून तुम्ही हे करताय, राहणार सासोली बिन म्हणून आणि मणेरी. आणि सतीश अनंत आणि रवींद्र अनंत फाटक हा पण सासोलीचा नाही. मग तुम्हाला पंच सासोलीचे नाही मिळाले का पंचायती घालताना? आणि याची आम्ही रीतसर तक्रार केलेली आहे आणि याची चौकशी पण लागलेली आहे मंडळ अधिकाऱ्यांची. म्हणजे अशा पद्धतीने तुम्ही खोटे गोष्टी केल्या. त्यानंतर या लोकांनी ॲफिडेविट मारून दिलेली आहेत आम्हाला की आम्ही अशी कुठची जागेवरती गेलो नाही आहोत आणि आम्ही ऑफिसमध्ये आलो असताना आमच्याकडनं सह्या घेतल्या. सतीशवर तर आमचा पूर्ण आरोप आहे, तो तिथेच असतो बसून, मग त्यांनी ही सही 100% तिथे बसून केलेली आहे. असं एवढे तुम्ही खोटे गलथान कागद वापरून, इव्हन ती सनद जरा त्या पंचायतीचं एक त्याच्यामध्ये हे आहे, ग्रामपंचायतीचे 2 ठरावाची तिथे प्रती आहे सनदीला.
ग्रामपंचायत.
ग्रामपंचायत
बोल बोल तू बोल.
सनद ग्रामपंचायत.
सनदीतले ग्रामपंचायतीचे ग्रामपंचायतीने त्यांना एक त्यांनी ग्रामपंचायतीने एक कागद जोडलेला आहे, ज्यामध्ये ग्रामपंचायतीचा जावक क्रमांक टाकलेला आहे, ग्रामपंचायतीचे सरपंच त्याच्यामध्ये सही पण आहे आणि त्यामध्ये ग्रामपंचायतीने माननीय कार्यकारी अभियंता साहेब, सार्वजनिक बांधकाम विभाग सावंतवाडी असा त्या ठिकाणी ठराव घेतलेला आहे जावक क्रमांकमध्ये. आणि त्यांना जो कागद त्यांनी जोडला आहे हा बघा सनदीसाठी
एकच जावक क्रमांक,
सेम जावक क्रमांक, जावक क्रमांक 45 2020, सलज जैन, लहाना सासोली, आपल्या विनंती दाखला देण्यात येतो की आम्ही प्रत्यक्ष पाहणी केली असता सासोली भिके कोणा रस्ता 6 मीटर रुंदीचा आहे, असा हा त्यांनी जावक क्रमांक, सेम जावक क्रमांक,
एकाच जावक क्रमांक दोन.
ग्रामपंचायतीचा जावक क्रमांक
एक सनदीसाठी आणि एक
सनदीला हा जोडलेला आहे. आणि आम्ही जर समजा सनदीला जोडला म्हणून ग्रामपंचायतीने जेव्हा पाहणी केली, विचारलं, त्यावेळी त्याच्याकडे तो म्हणजे आम्ही असं काही दिलेलं नाही कागद, हा वेगळा मिळाला.
आणि तो वेगळा मिळाला.
म्हणजे विचार करा, सनदीला कागद दोन वेगवेगळे लावलेले आहेत.
त्यावेळी नंतर ग्रामपंचायतीने तक्रार केली.
त्यानंतर हा कागद जोडला गेला म्हणून सरपंचाने तक्रार केली, सरपंचाने तक्रार केली होती आणि सरपंचाने नंतर ही तक्रार मागे पण घेतली. बघा, तक्रार केली आपणच स्वतः सरपंचांनी, म्हणजे काय त्यांचं समाधान झालं म्हणून तुम्ही तक्रार मागे घेतला?
किती तारखेक केली ते सांग. ही तक्रार, ही तक्रार
तक्रार आपणच दाखल करताय आणि तक्रार सुद्धा त्यांनी कसं केलंय सांगतो तुम्हाला, सांगू
किती तारखेक केली ती सांग. तक्रार वाचून दाखव.
SR त्यांना नंतर कॉपी देतो आम्ही तुम्हाला. 12/6/2023 ही बघा तक्रार त्यांनी दाखल केलेली, त्याच्यामध्ये तुम्हाला कॉपी देतोच म्हणजे तुमच्या लक्षात येईल.
आणि त्या तक्रारीची फॉलोअप पण त्यांनी घेतला, म्हणजे पाठपुरावा पण केला
आणि नंतर ते हां पाठपुरावा म्हणजे तुम्ही लवकर त्या गोष्टीचा हे करा म्हणून, आणि नंतर त्यांनी ती तक्रार मागे पण घेतली. काय समाधान झालं तुमचं? काय सरपंचाचं तुम्ही समाधान केलं त्यामुळे ती तक्रार मागे घेण्यात आली?
कशा संदर्भात? खोटी कागद.
मग दुसरी गोष्ट, तुम्ही जर खोटी सहीची तक्रार तुम्हीच करताय आणि तुम्हीच मागे घेताय,
सही खोटी आहे की कागद खोटे आहे?
कागद खोटा आहे, सहीचा विषय त्यांनी केला आहे वेगवेगळे, आणि परत जावक क्रमांक चुकीचा आहे ना, असं असताना तुम्हीच म्हणताय आणि तुम्हीच ती तक्रार मागे पण घेताय.
सही पण दोन्ही सह्या वेगवेगळ्या आहेत. चुकीचं आहे, बरोबर.
आणि दुसरी गोष्ट, ग्रामपंचायतीने एक हेच पण लावलं आहे, काय माहिती आहे, नोटीस लावली होती 145मध्ये की हे बेकायदेशीर बांधकाम आहे म्हणून. नोटीस दाखवतो, ग्रामपंचायतीने अनधिकृत पत्र्याची शेड म्हणून, हे बघा ग्रामपंचायतीनं हे लावलेलं मौजे सासोली सर्वे नंबर 145 1 मध्ये अनधिकृत पत्र्याचे शेडचं बांधकाम केल्याबाबत, आणि त्यालाच घर नंबर दिलाय.
आणि त्यालाच घर नंबर दिला.
असं कोणतं समाधान झालं तुमचं की तुम्हीच म्हणताय, तुम्ही म्हणताय की ते बेकायदेशीर बांधकाम पत्र्याची शेड आहे, मग ती कायदेशीर होण्यासाठी कोणत्या कागदपत्रांची पाहणी केलात तुम्ही? मग इथं काय देवाणघेवाण झाली की नाही? आमचा आरोप आहे तसं असेल तर मग तुम्ही तक्रार पण तुम्हीच करताय, माघार पण तुम्हीच घेताय, तुम्हीच बेकायदेशीर म्हणताय, तुम्हीच कायदेशीर म्हणताय, म्हणजे चाललंय काय हे?
ज्यावेळी त्याला घर नंबर दिला त्यावेळी सदरची व्यक्ती 7/12 पण नव्हती.
अशा पद्धतीने आमच्यावर मोठ्या म्हणजे अन्याय झालेला आहे आणि ह्यासाठी आम्ही लढतोय. आणि सगळ्यात पुन्हा एकदा मला सांगतोय की आमचा प्रोजेक्टला विरोध नाही आहे, त्यांनी अवश्य प्रोजेक्ट करावा, पण त्यांनी आपल्या जमिनी धडे वाटपाने वेगळ्या करून घ्याव्या आणि त्यांनी आपल्याला जे काय करता येईल ते त्यांनी करावं. जोपर्यंत धडे वाटप होत नाही, प्रत्येकाचा पोलिसा ठरत नाही, तोपर्यंत आमचा प्रत्येक वेळी विरोध. आणि त्याचनुसार आम्ही कोर्टामध्ये पण गेलेलो आहोत. त्यांचं म्हणणं आहे की आम्ही दोघ दोघ तिघे जण भांडतोय, तर ही अनेक नावं आहेत ज्यांच्यामार्फत आम्ही कोर्टामध्ये गेलेलो आहेत. मायबाप कोर्टाने आम्हाला 145ला स्टेसुद्धा दिलेला आहे. आता त्यांना कुठचंही बांधकाम करता येत नाही म्हणून, पण तुमच्या असं सांगतोय की त्यांच्या वकिलाने असं सांगितलं की आम्ही 145मध्ये बांधकाम पण करत नाही आहोत. म्हणजे सांगायची गोष्ट म्हणजे काय, एक पळवाट त्यांना करायची आहे. तर ठीक आहे, कुठपर्यंत पळवाट काढताय ते बघूया. पण आम्हाला जो न्याय प्रशासनाकडनं मिळाला नाही तोच न्याय 145ला आम्हाला न्यायालयाने लगेच आमची बाजू ऐकून घेऊन आम्हाला दिलेला आहे. सांगायची गोष्ट म्हणजे. आणि 145मध्ये जर ती मोजणी करायला आले होते तिथं संतोष परब त्याचे आम्ही पण ॲफिडेविट दिले आहे, त्यांचं तेच क्षेत्र आहे म्हणून ते कोर्टाने स्टेटस को पण दिला होता 145ला. म्हणजे विचार करा किती गोष्ट आहे. 45मध्ये संतोष परब आपली जमीन म्हणतोय, माझं कोर्ट त्याला स्टेटस को देतोय, त्यानंतर आम्ही आमच्या वहिवाटी आहोत म्हणतोय आणि तुम्ही तुमचा वहिवाट त्या क्षेत्राला तुम्ही तुमची वहिवाट म्हणताय. आणि तिकडचा मोजणी अधिकारी येऊन आम्हाला सरळ धमकावतो की तो दाखवतो ती पोलीस मी त्याला दाखवणार, तुम्ही पण तुमचा दाखवा म्हणून. अरे तुला कोणी अधिकार दिला भांडण करायचा? सहहिस्सेदार जर हरकत घेत असतील तर तू डायरेक्ट थांबवायला पाहिजे ना, पण तो ऐकत नव्हता आमच्याशी. पण शेवटी वाद घालून त्यावेळी ती मोजणी त्यावेळी थांबली. सांगायची गोष्ट म्हणजे, कारण शेवटी त्याला लक्षात आलं की हे चुकीच्या पद्धतीने आपण करतोय म्हणून. आणि सगळ्यात मोठी गोष्ट म्हणजे त्या मोजणीवेळी साहेब आम्ही तुम्हाला असं सांगतोय की आम्हाला बाहेर ठेवलं गेलं होतं सहभागधारकांना, आणि पोलीस गेटवरती उभे होते आणि आतमध्ये मोजणीला सुरुवात हे करणार होते ते, ती आम्ही रोखली त्यावेळी.
कलेक्टर ऑफिसकडनं बरेच
आणि कलेक्टर आहे बघा, आम्ही किती तक्रारी केल्या आहेत. म्हणजे आम्ही कोण म्हणतोय की आम्ही हल्लीच या सगळ्या विरोध आमचा चालू आहे, कलेक्टरने पंडे त्यांची चौकशी करावी ह्यासाठी अनेक पत्र पाठवलीत आम्हाला, अनेक पत्र. हे बघा
विभाजन खोट्या पद्धतीने विभाजन.
विभाजन, हे बघा त्यांनी आपलं म्हणजे आम्ही जर उपोषणाला बसलो नसतो ना तर हे प्लॉट पडले असते त्यांचे. हे बघा विभाजन अक्षरशः त्यांनी आपले प्लॉट किती किती गुंठ्याचा पाहिजे, किती स्क्वेअर मीटरचा पाहिजे, काय पाहिजे, सगळं त्यांनी केलं असतं हे. पण त्यावेळी उपोषणाला बसलो म्हणजे ह्या गोष्टी थांबल्या. म्हणजे त्यांनी आपल्या सगळ्या सोयी केल्या होत्या, म्हणजे आपल्याला वापर करून जे ज्यांना करायचं होतं ते सगळं त्यांनी केलं होतं.
विभाजन म्हणजे प्लॉट पडत होते.
प्लॉट पाडत होते. हे बघा सरळ दिसतंय प्लॉट नंबर किती स्क्वेअर फूटचा आहे, किती अनसोल्ड, सोल्ड, अनसोल्ड, हे सगळ्या गोष्टी त्यांनी तयार केलेल्या. म्हणजे तुम्ही बेकायदेशीर ग्रामस्थांच्या जमिनी तुम्ही तुमच्या फक्त तुम्ही शेअर होल्डर झाला त्यात, म्हणजे फक्त सातबारामध्ये तुमचं नाव आलं पण तुमचा हेतू वेगळा होता. चांगली जमीन बळकावायची, ती जमीन विकायची आहे किंवा काय करायचं आहे तुमचा वेगळा धाव होता. हे तुमच्या यावरून सगळ्या गोष्टी सिद्ध होतात. त्यानंतर अजून एक गोष्ट आहे ती सनद, त्यांनी ती खरेदी खत त्यांचं खरेदी खतात तर तुम्हाला अजून एक चांगलीच गोष्ट म्हणजे त्या लक्षात येईल, त्यांनी काय केले ते तुमच्या लक्षात येईल.
हां.
याची पण आम्ही तक्रार केलेली आहे. हे खरेदी खत आहे. ह्या खरेदी खतामध्ये त्यांनी जमीन खरेदी केली. कितीला केली? 2023मध्ये ही जमीन खरेदी केली. 2023मध्ये तुम्ही जमीन खरेदी केला आणि ज्या जमिनी तुम्ही NAच्या सनदी मिळवलाय आणि स्टॅम्प ड्युटी भरलाय तुम्ही आता ॲग्रिकल्चरची, म्हणजे शासनाची फसवणूक. परत तुम्हीच म्हणता NAची सनद ना, मग NA घेतलात ना. जर तुम्ही NA घेतलात, तुमचा NA जर बरोबर आहे तर मग तुम्ही NAचीच स्टॅम्प ड्युटी भरायला पाहिजे होती. मग तुम्ही शासनाचं नुकसान का केलं? तुम्ही नियमात कुठे आहात तर मग? आणि त्याच्याबद्दल आम्ही तक्रार पण केली आहे बघा.
तुकडाबंदी.
आणि त्याच्यामध्ये त्यांनी ह्याच्यामध्ये त्यांनी हे पण आलं आहे आम्हाला नोंद की तुमची याची चौकशी केली जाईल म्हणून या संपूर्ण प्रकरणाची. हां, नोंदणी महानिरीक्षक मुद्रांक पुणे येथे पुण्याच्या कार्यालय, तारीख सांगतो आम्ही तुम्हाला, 3/5/2024ला त्यांचं हे आलेलं आहे बघा पत्र. आणि त्यांनी तशी चौकशी आणि त्याच्यामध्ये त्यांना दोन गोष्टी त्यांनी सांगितल्या आम्हाला भेटून की आम्ही जेव्हा त्यांना ऑफिसमध्ये गेलो होतो की तुकडाबंदी कायद्याचा त्यांनी उल्लंघन झालं आहे असं लक्षात येतं आहे आणि बाकीच्या गोष्टींची आम्ही पाहणी करणार आहोत, म्हणजे त्यांनी जर असं केलेलं आहे.
तुकडाबंदी.
आणि एवढ्या निवेदन सह्यांचं निवेदन आम्ही दिलं होतं हे बघ, आणि त्याची त्यांनी चौकशी पण लावली. म्हणजे तुम्ही स्वतः सगळ्या गोष्टी चुकीच्या करता आणि तुम्ही ग्रामस्थावरती आरोप करताय की पैशांसाठी हे सगळ्या गोष्टी चाललेल्या आहे, तर आमच्यावर हा अन्याय आहे अशा पद्धतीने त्यांनी चालवलेला आहे आणि आमचा त्यांच्या कुठच्याही गोष्टीला विरोध नाही. पुन्हा एकदा आम्ही सांगतोय की तुम्ही रीतसर धडेवाटप करून घ्या, तुमच्या जमिनी वेगळ्या करा आणि अवश्य करा, पण ज्या पद्धतीने ग्रामपंचायत त्यांना सहकार्य करते, आता पूर्ण आरोप आहे ग्रामपंचायतीवरती, ज्या पद्धतीने ग्रामपंचायत या ठिकाणी त्यांना म्हणजे मदत करते, ज्या पद्धतीने इव्हन तुम्ही तक्रार करताय तीच तक्रार तुम्ही मागे घेताय, त्यानंतर तुम्हीच म्हणताय बेकायदेशीर, तुम्हीच म्हणताय कायदेशीर, कोणती कागदपत्र तपासली, काही गोष्टी नाही आहे, कुठचा कोणाचा काही मेळ नाही आहे. आणि एक वन मला वाटतं तक्रार मागे घ्यायची तर मला वाटतं तो सरपंच सांगतील की मला वाटतं त्यांनी स्वतः अध्यक्षपदावरून ठराव घेतला आहे तो तक्रार मागे घ्यायची सरपंचांनी. म्हणजे तुम्ही विचार करा तुम्ही कुठच्या ग्रामस्थांना काय मदत करताय.
आणि त्या दिवशी
पंचायत समितीला त्या संदर्भात तक्रारी करून सुद्धा पंचायत समितीने दखल घेतलेली नाही सरपंचाची. मी स्वतः उपसरपंच म्हणून सरपंचाची तक्रार केलेली आहे गेल्या वर्षी. सरपंच प्रोसिडिंगप्रमाणे काम करत नाही. 1.5 वर्ष झालं. त्याच्यानंतर 2 वेळा BDOना भेटलो, ग्रामविस्तार अधिकारी नाही, BDO नाही, ह्या कारणान देऊन फक्त त्याच्यावर साधी चौकशीसुद्धा केलेली नाही सरपंचाची, की प्रोसिडिंगप्रमाणे काम. मी स्वतः सरपंच पद भूषवलेलं आहे ह्या गावात, मी स्वतः सरपंच राहिलेलो आहे. त्याच्यामुळे बऱ्यापैकी कायद्याचा, नियमाचा, ग्रामपंचायतीचा जो काही अभ्यास आहे त्या अनुसरून मी मार्गदर्शनसुद्धा केलेलं, काही सल्लेसुद्धा दिलेले, पण काही नाही, त्याला सगळ्याला केराची टोपली दाखवायची, मनमानीपणे कारभार करायचा. प्रशासन पूर्ण सहकार्य करतं, कुठून करतं, काय करतं, म्हणजे 1.5 वर्ष जर प्रोसिडिंगप्रमाणे कारवाई कामकाज होत नाही ग्रामपंचायतीचं म्हणून तक्रार करून साधी जर चौकशी होत नाही तर काय अपेक्षा ठेवायची पंचायत समिती करून तरी? आणि कशासाठी आम्ही सुद्धा लोकप्रतिनिधी म्हणून निवडून यायचं आणि लोकप्रतिनिधी म्हणून आमच्यावर आरोप हे असे सहन करावे लागतात.
आता ग्रामपंचायतीला कटघऱ्यात उभं केलं, ग्रामपंचायतीचं सहकार्य आहे म्हणून, पण पूर्ण ग्रामपंचायतीचं सहकार्य नाही आहे ह्या गोष्टीला. मनमानीपणे कारभार करणारे जे अध्यक्षपदावरून ठराव घेतात आणि ज्यांनी आपल्या सहीनी असेसमेंट लिहिलेलं आहे त्याच व्यक्तींचा ह्याला पूर्णपणे सहकार्य आहे ह्या प्रकल्पांना.
ग्रामपंचायत पूर्ण बॉडी त्याला सहकार्य करणार, फक्त सरपंच त्याला सहकार्य करतो असा तुमचा आक्षेप आहे का?
सरळ हो, तसंच आहे, दिसतंच आहे ना, कागदोपत्री दिसतंय. जर अध्यक्षपदावरून केलेल्या तक्रारीचा जर ठराव होत असेल तर बाकीच्या ग्रामपंचायतीला काय? कारण अधिकार जे सरपंचांना दिलेले आहेत अध्यक्षपदाचा वापर करणं तो कुठच्या वेळ करायला पाहिजे. अशा जर तक्रारी गावाच्या विरोधात जर करण्यासाठी जर अध्यक्षपदाचा जर वापर होत असेल आणि त्याच्यात ग्रामसेवकांनी सुद्धा त्याच्यात आपलं मत घातलेलं आहे, त्याचे ठराव तुम्हाला मिळू शकतात ग्रामपंचायतीत.
फाटक साहेब, मंत्री महोदय ज्यावेळी आत्ता आपल्या ग्रामस्थांच्या भेटीदरम्यान आले तेव्हा व्यासपीठावर विद्यमान
जमीन मालक आहेत ते त्याचं उत्तर देऊ शकतात, कशासाठी आले नाहीत आपण. आता मी उपसरपंच म्हणून या ठिकाणी हजर, कारण मला नैतिकता समजते. गावाचे लोक, आता मंत्री महोदय सुद्धा मी स्वतः बघितलेलं आहे की त्या सड्यावरून परतून आले आहेत, कळण्याच्या सीमेवरून ते परतून आले, गावस्थ जमले आहेत म्हणून. मंत्री महोदय आले म्हणून सरपंच या ठिकाणी आले, नाहीतर आले नसते.
ह्या लढाईला सरपंचांचा आम्हाला म्हणावा तसा सपोर्ट नाही, कारण आता जी कागदपत्र दाखवली, तक्रार मागे घेणं, अशा बऱ्याच गोष्टी जर चा आम्हाला मनस्ताप सहन करावा लागला तो फक्त आणि फक्त सरपंचामुळेच लागला. कारण ॲक्च्युली ह्या लढ्यामध्ये सरपंचांनी आमच्याबरोबर असणं गरजेचं होतं, पण त्यांची भूमिका जरा वेगळीच आहे ह्याच्यामध्ये, असा आमचा एकतर हे आहे, आरोप आहे.
आर्ग्युमेंट जी आमच्याकडनं आमच्या वकिलांनी करायला पाहिजे सगळी आर्ग्युमेंट झालेली आहे. पण त्याचा अभिप्राय म्हणजे त्यांचं म्हणणं आहे की ही केस प्रांतला चालव.